नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर न्यायालयातून बाबा खान पठाण यांना दिलासा, मनाई हुकूम मंजूर. भोकर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयाने किरकोळ दिवाणी अपील क्रमांक सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये अपिलार्थी बाबा खान पठाण यांना मोठा दिलासा दिला आहे. गट क्रमांक तीनशे नव्याण्णवमधील ब्याऐंशी आर सुमारे दोन एकर चार गुंठे जमिनीच्या वाद प्रकरणी खालच्या न्यायालयाने दिलेला आदेश रद्दबातल ठरवत अपिलार्थींच्या हक्कात तात्पुरता मनाई हुकूम मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणात अपिलार्थी बाबा खान यांनी पठाण यांनी गैर अपिलार्थी सय्यद अहमद मोमीन व इतरांकडून दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नोटरी नोंदणीकृत विक्री करारनाम्याद्वारे ताबाही अपिलार्थीकडे देण्यात आला होता. त्या दिवसापासून आजपर्यंत अपिलार्थीचा प्रत्यक्ष व काय कायदेशीर ताबा असल्याचा दावा करण्यात आला आहे. अपिलार्थीच्या मते उर्वरित रक्कम स्वीकारून खरेदी खत करण्याऐवजी गैर अपिलार्थींनी संगनमताने दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर जमीन हिबानाम्याद्वारे इतरांच्या नावावर केली. यामुळे फसवणूक झाल्याचा आरोप करीत अपिलार्थींनी पोलीस प्रशासनासह विविध शासकीय कार्यालयांकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. ॲडव्होकेट एम एम शेख, नांदेड यांनी अपिलार्थी यांच्या वतीने युक्तिवाद केला. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
एम एम शेख, जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड येथे मी दिवाणी न्यायालयाची वकिली करतो. माझ्याकडे बाबा खान फारुख खान हे तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांची कैफियत घेऊन आले आणि त्यामध्ये असं सांगितलं की मौजे भोकर गट क्रमांक दोनशे नव्याण्णवमध्ये चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णवमधील चौऱ्याऐंशी आर जमीन ही सय्यद अहमद मोमीन यांच्याकडून विक्री करारनामा आधारे घेतलेली आहे आणि व त्याबाबत काही अमाऊंट देऊन, उर्वरित अमाऊंट देऊन, रक्कम देऊन खरेदी खत करून देण्याचे ठरले. ही सर्व कागदपत्र पडताळणी केल्याच्यानंतर त्यांनी एक दुसरा एक डॉक्युमेंट दाखिला, तो सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी हिबानामा सय्यद अहमद मोमीन यांनी त्यांच्या मुलाच्या नावे करून दिले आणि त्या हिबानामाच्या आधारे सदरची जमीन परिवर्तन झाली आणि यांची जी मुदत होती बावीस आठ दोन हजार पंचवीस बावीस सॉरी बावीस आठ दोन हजार पंचवीसमध्ये करून देण्याच्या बिफोर त्यांनी हिबानामा करून दिला. मग त्यानंतर मग करावे काय हे सुचत नाही. तेव्हा मी सन्मान न्यायालयात स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत आर सी एस चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दावा दाखल केला आणि त्यामध्ये या प्रतिवादींना रिस्ट्रेन करावं म्हणून असं वरिष्ठ न्यायालयामध्ये अर्ज केला असता तो अर्ज सन्माननीय न्यायालयाने फेटाळला. तो अर्ज फेटाळल्यामुळे माझे पक्षकार हे भयभीत आणि विचलित झाले. तेव्हा त्याला मी दिलासा दिला, बाबा न्याय मागण्यासाठी दार आणखी खुले आहेत आणि आपण जिल्हा न्यायालयात आपली ही मागणी दाखल करू. त्यान्वये मी जिल्हा व अतिरिक्त न्यायालय भोकर येथे दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी अपील दाखल केले. त्या अपिलामध्ये प्रतिवादीच्या वतीने हजर झाले. त्याच्यानंतर दहा दहा ते तेवीस बारा पर्यंत सदर प्रकरणामध्ये युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादामध्ये सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट जो आहे अनरजिस्टर्ड सेल डीड असल्या कारणाने याच्यावर भर देण्यात आला होता. त्यामुळे मी तो मुद्दा खोडून काढून मी सुप्रीम कोर्टाची काही सायटेशन आणि हायकोर्टाची काही सायटेशन सन्मान न्यायालयात दाखल केले आणि त्यान्वये सन्मान्य न्यायालयाने तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पक्षकाराच्या हक्कात तात्पुरत्या मनाई हुकमाचा अर्ज मंजूर केला आणि तो अर्ज दाव्याचा निकाल लागेपर्यंत कायम ठेवण्यात आहे. म्हणजे न्याय मिळतो, मागणारा पाहिजे आणि प्रयत्न करणारा पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर जसं म्हणतात तसं प्रकारची प्रयत्न मी केल्यामुळे आज मला यश मिळालं. त्यामुळे सन्माननीय न्यायालयाचे मी आभार व्यक्त करतो. आणि न्याय मिळण्यासाठी कठीणता येते, त्या कठीणताला मात करून जाण्यामध्येच खरं यश असतं हे आज मला समजलं. आपण या निकालामध्ये माझा जो सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचं आभार व्यक्त करतो. आणि यापुढेही सदर प्रकरणामध्ये मी माझ्या पक्षकाराच्या वतीने खरेदी खत करून देण्याबाबतचा सुद्धा आदेश घेईल, हे मी प्रयत्न करीन असं आपणाला सांगतो. धन्यवाद.
पठाण. मी बाबा खान फारुख खान पठाण, भोकर येथील राहणार, गांधीनगर भोकर. मी भोकरमध्ये एका व्यक्तीसोबत करारनामा केला, जमीन खरेदी घेतली. त्या व्यक्तीनं माझ्यासोबत बैमानी केलं. मी परेशान झालो होतो आणि साहेबाकडे आलो. साहेबांना मला न्याय मिळवून दिलं आणि सन्मान्य न्यायालयानं न्याय मिळवून दिलं. त्याबद्दल सर्व कायद्यामध्ये न्यायालयावर माझा विश्वास बसला आणि शेख साहेबांना मला न्याय मिळवून दिलं आणि सर्व आम्ही भोकर येथून येऊन शिष्टमंडळ साहेबांचा सत्कार केला आणि त्यांचा अभिनंदन व्यक्त करतो. मला न्याय मिळाला आणि मला न्याय मिळत नव्हतं, त्याबद्दल त्याचा फार फार अभिनंदन व्यक्त करतो.
आज तुमचा परिवार सर उघड्यावर आला होता, मात्र साहेबांनी खरोखरच तुमची मनोवासना पुरी केली आणि न्यायदेवता तुम्हाला प्रसन्न झाली. याबद्दल थोडं न्यायदेवताला काय म्हणतात?
माझा तर असं झालं तर मी एक समाजात सामाजिक कार्यकर्ता आहो, फार परेशान झालतो, माझा संसार उघड्यावर आलतं. अशी परिस्थिती झाली की आता जगाव की न जगाव. त्याबद्दल आमचे भोकर येथील कायद्यानं लोकांना न्याय मिळवून देणे हमीद खान साहेब माझा गुरु सर्वांनी मला सल्ला दिला आणि मी खुश झालो. त्यानं म्हणून मला वाय साहेबाकडे पाठवलं. मी आलो आणि सन्मान्य न्यायालय यांचा आणि वकील साहेबाचा फार फार अभिनंदन व्यक्त करतो. आणि माझा पुरा संसार, माझे समाजातील दोस्त, इतर दोस्त, सर्व परिवार आज खुश आहे.
परिवार.
म्हणून इथं येऊन स्थानिक त्यांच्या कार्यालयात आम्ही सत्कार केले.
नमस्कार.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.